नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहोत की पुणे जिल्ह्यामधील तीन जिल्ह्यांची सीमा बाउंड्रीवरती तसेच चार तालुक्यांची सीमा बाउंड्री या ठिकाणी या गावाला लाभते. असं हे गाव खानोटा या ठिकाणी प्रचलित असणारे सर्व गुण संपन्न मानता येईल असे हे या ठिकाणी शेतकरी प्रगतशील बागायतदार पण आहेत. परंतु येथील मुख्य हा ऊस पीक शेती घेत असतात, परंतु एक शेतीला वेगळं फाटा देत या ठिकाणी प्रगतशील बागायतदार तसेच राजकारण या ठिकाणी आपल्याला असं दुय्यम असं दुहेरी स्थान असणारे जे प्रगतशील बागायतदार आहेत. राजकारणामध्ये त्यांनी सरपंच या पदामध्ये कार्यरत असताना काही त्यांना समाजसेवा करण्याची आवड होती, त्याचबरोबर शेतीची देखील आवड आहे. तर राजकारणामध्ये शेती आणि शेतीमधील राजकारण हे असा संगम, दोन्ही संगम या ठिकाणी त्यांनी कसा घडवून आणला, त्याचबरोबर त्यांना आज भेंडीचा प्लॉट जो केलेला आहे तो कसा त्यांनी उत्पादन कसं मिळालं, एक ऊस शेतीला फाटा देत त्यांनी उत्पादन कशा प्रकारे घेतले हे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा आणि आपले गाव कोणतं?
मी रंगनाथ भगवान ढवळे, मुक्काम पोस्ट खानोटा, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हा, हा हा.
आणि मी खानोटा गावचा माजी सरपंच असून आपली शेतीचा प्लॉट आहे भिगवण राशीन रोडवरती.
हा, पारंपरिक शेतीमध्ये आपण ऊसाचं क्षेत्र या ठिकाणी आपल्याला भरपूर पाहायला मिळत आहे. तर भेंडी हा प्रकल्प किंवा प्लॉट करण्याचा हेतू काय आहे आणि भेंडी का निवडली तुम्ही?
भेंडी निवडण्याचं कारण म्हणजे आम्ही ऊसासाठी सरी काढलेली होती साडेचार पाच फूट, पण ऊसासारखं पीक अठरा महिने रानात शेतात उभा राहून आपल्याला त्याच्यापासून अठरा महिन्यानंतर परत पुढे एक वर्षाने पेमेंट मिळते त्याचं, पूर्ण पेमेंट.
हा हा पेमेंट मिळतं, हा हा.
तर त्यासाठी आम्ही काय म्हणले, अठरा महिन्याचा ऊस करण्यापेक्षा थोडीशी लागण उशिरा करून आपण एखादं तरकारीसारखं पीक घ्यावं.
हा हा.
आणि आमच्या गावामध्ये आता थोडीशी लोक तरकारी करायला लागल्यामुळं आमच्या एका मित्राने भेंडीचा प्लॉट केला होता, म्हणून मी पण त्याच्याबरोबर भेंडी करून म्हणलं तेवढंच आपल्याला मध्ये आधी खर्चासाठी मजुराचे पैसे देण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
हा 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 हा.
म्हणून आम्ही ऊसाच्या लागण थोडी लेट करून भेंडीचा प्लॉट एक दहा ते पंधरा गुंठ्यावर घेतलेला आहे.
हम्म.
आणि पहिल्यांदाच आम्ही तरकारी आणि भेंडीमध्ये प्लॉट घेतल्यामुळे थोडंसं मागं पुढं झालं उत्पादनाच्या बाबतीत.
हा हा. होय.
आणि पाऊस काळ बी यंदा जास्त झाल्यामुळं आमच्या उत्पादनात जरा घट आली.
हा हा हा.
पण पहिलाच अनुभव असल्यामुळे तरी आमचा खर्च पाणी निघून थोडेफार पैसे आपल्याला मिळाले.
हा हा. तर याच्यामध्ये आता आपण जो प्लॉट केलेला आहे तर याच्यामध्ये थोडस तुम्हाला काय नियोजनाचा काय अभाव झाला?
हम्म.
आता एवढं आपले जे सहकारी मित्र आहेत त्यांनी प्लॉट केल्यामुळे तर हा जो प्लॉट आहे, आता भेंडी आपण पाहू शकता, जर ह्या भेंडीचे बऱ्यापैकी तोडे झालेले पाहायला मिळतात, तर किती तोडे झालेले आहेत आणि कसं या प्लॉटसाठी तुम्हाला एकूण खर्च किती आला?
नि हम्म हम्म.
साधारण आपल्याला खर्च दहा ते बारा हजार रुपये आलेला.
दहा ते बारा हजार.
हा, आणि आपण राधिका म्हणून ती बी वापरलेली ह्यासाठी लागवड केली.
हम्म. बियाणांची लागवड केली आहे. हा हा.
तर एक सव्वा महिन्यातच आपले भेंडीचे प्लॉट चालू झाला आणि आतापर्यंत आपले जवळजवळ पंधरा ते सोळा तोडे झालेले.
चालू झाला. झालेले आहेत.
अजून एक तसं चालवायचे म्हणलं एक महिना बी चालू शकतो, पण आता उत्पादन जरा घट आल्यामुळं आपण एक अजून एक दोन तीन तोडे करून प्लॉट संपूर्ण लागणीच्या रोपं येस्तोवर जोपर्यंत चालेल आपण रोपं बुक केलेली ऊसाची, ती येस तोपर्यंत जोपर्यंत आपलं चालतंय तोपर्यंत त्याचा तोडा करून काय आपल्याला आणखी थोडं उत्पादनात वाढ करता येईल या दृष्टीने आपण चालू ठेवलं.
हा हा. हा हा. हा हा. हा हा. हा हा. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय कम- कमतरता काय भासली की अं, उत्पादन कशामुळे कमी झालं किंवा पावसाचा परिणाम याच्यामध्ये काय जाणवला का तुम्हाला?
पावसाचा परिणाम म्हणजे पाऊस सातत्याने कधी नव्हे असा झालेला पाऊस आणि प्लॉटमध्ये पाणी साठून राहिल्यामुळं की ते पा भेंडीला थोडंसं उन्हाचा ह्याचा ऊन अजिबातच पडलेलं नाही या पिरियडमध्ये, त्यामुळे भेंडीची वाढ कुठून उत्पादन फुलं हे कमी लागली, त्यामुळं त्यामुळे थोडं उत्पादनात घट आली.
हा हा. हा हा हा. कमी लागली, घट आली.
हा,
आता लागवडीमध्ये काय तुम्ही अंतर किती ठेवलं होतं, काय सरीचं अंतर किती?
अंतर आपण ऊसासाठी सरी काढलेली ही साडेचार फुटे सरी आणि त्याच्यातच साधारण आपण एक ते दीड फुटावर टोकन पद्धत केलेली.
हा, साडेचार फुटाची सरी काढली होती. आणि बियाणांची टोकन पद्धत किती फुटावर केली? एक ते दीड फुटावरती, म्हणजे अं, एक ते दीड फुटावरती लागवड केली. त्याचबरोबर खतांसाठी तुम्हाला काय अं, रासायनिक खते वापरली का एक सेंद्रिय खते वापरली, तसं काय?
आपण ह्याला रासायनिक वापरलेत आणि कॉम्प्लेक्स म्हणून एक खत आहे जैविक, त्याचा बी रिझल्ट चांगला आहे, त्याच्यामुळे आतापर्यंत प्लॉटला काळोखी टिकून राहिली.
हा हा हा. काळोखी टिकून राहिली.
खत महाग आहे पण ते त्याचा रिझल्ट चांगला आहे म्हणून आम्ही ते खताचं नियोजन केलं.
हा हा. हम्म.
आणि एक चार पाच फवारण्या ह्याला कीट कीटनाशक जरा जास्त असते, त्याच्यामुळं आळी कीड त्यासाठी एक फवारणी घेतलेले आहेत.
हा, किडीचं प्रमाण जास्त आहे. आता याच्यामध्ये अं, महत्वाचा प्रश्न राहिला म्हणजे आज मार्केटचा, म्हणजे बाजारभावाचा.
हम्म.
शेतकरी पिकवतात, सगळ्या गोष्टी होतात, परंतु आज अं, बाजारभावाची जर तुलना केली आणि शेतकऱ्याच्या हातामध्ये थोडेसे कधी कमी जास्त चढउतार हा मार्केटमध्ये होतच असतो, तर हा काय तुम्हाला कधी जाणवला, कसा जाणवला?
आता म्हणजे मार्केट सातत्याने म्हणजे कसं आहे, आता दसऱ्या दिवाळीला जरा पर्यंत मार्केट चांगलं मिळालं गटामध्ये, दसऱ्यामध्ये जरा भेंडीला मागणी जास्त आहे, त्यावेळेस आपल्याला पंचावन्न साठ पर्यंत बाजार मिळाला.
हा हा. हा हा. पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत
पण आता दसऱ्यानंतर थोडंसं एक दहा ते पंधरा रुपयांनी रिव्हर्स आलेलं आहे मार्केट, तरी आता पस्तीस चाळीस पर्यंत आपलं माल जातो.
रिवर्स. हा हा. म्हणजे थोडाफार अं, चढ उतार याच्यामध्ये आपल्याला जाणवलाय.
हा, हो,
म्हणजे आता हे भेंडीचं पीक आपण घेत असताना अं, एक महत्वाची गोष्ट म्हणजे मजुरांची टंचाई.
मजुरांची टंचाई.
हा, तर हा जो प्रश्न आहे तो सर्व शेतकऱ्यांना आज जाणवत आहे.
हम्म.
कारण अ, मनुष्यबळाची कमतरता म्हणजे अ, शेतीला मेन जे आहे ते अ, उत्पादनामध्ये घट होणं, उत्पादन वेळच्या वेळ न जाणं आणि अ, जे काही प्रक्रिया आहेत त्या वेळेवर न न झाल्यामुळे उत्पादनामध्ये पण याचा बदल पाहायला मिळालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुम्हाला याची कमतरता कशी जाणवली किंवा तुम्ही आता अ, मजूर लावून अ, भेंडीचं उत्पादन घेतलं किंवा तोड तोडण्यासाठी मजूर लावता का घरच्या घरी तुम्ही उत्पादन?
आम्ही मजूर पण लावतो, पण मजुराची जरा टंचाई असल्यामुळे मग घरचे घरी आमचे मिसेस आणि आम्ही तो तोडा करून ते पाठवून देतो.
हा हा हा
मजूर शक्यतो एक आणि दोन दिवसासाठी प्लॉट तोडण्यासाठी मिळत नाही.
तोडण्यासाठी. आता हे भे- भेंडी तोडत असताना आता रोज अ, भेंडीचा तोडा रोज होता का कसा होतो काय?
आणि दिसाड थोडं, एक दिसाड गाडीच आपल्याला तशी येते मार्केटला जाणारी.
दिसाड, एक दिवसाआड. हा हा हा
आठवड्यातनं तीन दिवस गाडी असते पुण्याला.
हा
त्या मानाने आपण त्या दिवशी ज्या दिवशी गाडी त्या आठवड्यातनं तीन दिवस तोडा करतो.
हा म्हणजे मजुरांचं रोज काम मिळत नसल्यामुळे मजूर पण आपल्याकडे कामासाठी येत नाहीत.
हा, येत नाही.
आता हे हा एक प्रश्न आहे आणि घरच्यांचे पण साथ आपल्याला लाभते.
हम्म.
म्हणजे आज जर आपण पाहिलं तर कमी क्षेत्रावरती आपण लागवड केली, एक थोडासा उत्पादनाचं साधन या दृष्टीने आपण या भेंडी उत्पादनाकडे वळाला.
हम्म. हम्म.
आता हा जे हे जे उत्पादन आपण घेतलेले आहे, आता तुम्ही एक सांगितलं की बोलता बोलता आपला विषय निघाला की अं, तुम्ही राजकारणामध्ये पण थोडंसं आपला सहभाग आहे की कसे राजकारणामध्ये कसे आ- आलं आणि तुम्ही राजकारणामध्ये आणि शेती, आता काही शेतकरी असे आहेत राजकारणामध्ये असतात परंतु शेतीमध्ये फक्त ते नियोजनाचं काम करतात.
हम्म.
म्हणजे आज तुम्ही अं, पाहताय की राजकारणामध्ये सरपंच असतील किंवा उपसरपंच असतील, कोण असतील, तर हे फक्त अं, एक मजूर लावून काम करून घेण्याची त्यांची तयारी असते.
हम्म. हम्म.
पण आज तुम्ही जर पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी दारे पण धरताय, म- मजुरांची कधी ट- टंचाई झाली तर खत टाकणे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः करताय.
हम्म. हा सर.
आपलं पद आहे, मोठ्या प्र- पदावरती तुम्ही कार्यरत आहात, तर हे पदाचं अं, एक तुम्ही हे न करता की बाबा चला आपण एक व्यावसायिक दृष्टीने शेतीमध्ये पण राबताय, याचं काय तुम्हाला कधी जाणवलं का? असं काही अं, प्रसंग तुमच्यावरती कधी आला का? असं कधी मनात आलं का तुमच्या?
नाही, आपलं कसं आहे, आम्ही समाजकारण कार्याची आपल्याला पहिल्यापासून आवड असल्यामुळं आणि आपल्या गावामध्ये सगळ्या दृष्टीने आपलं गाव संपन्न असल्यामुळं आणि मला समाजकार्याची आवड असल्यामुळं मग मी ग्रामपंचायतची निवडणूक लढवून आमच्या पॅनलतर्फे मला सरपंच पदाची संधी मिळाली.
हा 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 संपन्न आहे. हा हा हा
त्याच्यामुळं आपण एकदा संधी मिळाल्यावर मग त्याचं आपल्या गावासाठी संधी सोनं करणं हे आपलं काम आहे.
हा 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 हा
मग राजकारण बघत बघत गावाचं काम बघत बघत आपल्याला शेतीची आवड असल्यामुळं आणि पारंपरिक शेती आपल्या घरची वडिलार्जित असल्यामुळं आपण शेतीत पण स्वतः काम करतो आणि गावासाठी पण आपण वेळ देऊन भरपूर काम केलं.
हा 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 हा
गावाचा नावलौकिक कसा वाढेल, आपल्या संधी मिळाली त्याप्रमाणे सगळं बघत बघत ते गावचं बी काम आपण करून शेती पण करतो.
हा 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 म्हणजे या ठिकाणी आपण अ, पाहू शकता एक अ, शेतकरी अ, ते अ, राजकारण असा हा संगनमत अ, जुळून आलेला म्हणता येईल किंवा अ, त्यांना जे कार्य करण्याची संधी मिळाली, त्यांनी एक समाजासाठी काहीतरी देणं लागतो या दृष्टीने त्यांनी कार्यरत असताना कार्य काही का कार्यकाळ पदावरती काम करत असताना आता त्यांना जी आवड जी होती आणि लोकांचा प्रतिसाद त्यांना चांगल्या प्रकारे मिळत गेला, त्याच्यामुळे त्या संधी प्राप्त झाल्या. आणि शेतीची आवड जर म्हणत असाल तर त्यांना शेतीची आवड बऱ्यापैकी असल्यामुळे त्यांना कोणत्याही कामाची लाज न बाळगता आज शेत शेतमजुरांची टंचाई म्हणलं तर भरपूर ठिकाणी आज जर पाहिलं तर शेतमजूर पैसे देऊन देखील आपल्याला मिळत, मजुरांच्या टंचाईवरती मात करत स्वतः ते शेतीमध्ये राबतात. यामध्ये शेती, राजकारण ह्या दोन्ही गोष्टी त्या एक दोन्ही तराजूमध्ये समतोल राखण्याचं यांनी काम करत असताना आता हे जे आपण क्षेत्र पाहता या साईडला पाहू शकता, हे जे क्षेत्र आहे तर ऊसाचे क्षेत्र आहे. हे पूर्ण बागायत क्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी अं, पाण्याची कमतरता कोणतीच नाही, परंतु एक थोडासा वेगळा काहीतरी प्लॉट करून करणे आणि त्याच्यामधून काही थोडंफार काही उत्पादन मिळता येते का ह्या दृष्टीने त्यांनी प्लॉट केलेला आहे. तर हा असं हे व्यक्तिमत्व आहे. राजकारण, समाजकारण आणि शेती हे संगनमत आणि अशा आलेल्या गोष्टी आपण खरंच अ, सरांचा आपण धन्यवाद देऊ की आपण एक अ, उत्कृष्ट असं शेतकरी या ठिकाणी लोकांना जाणून देत आहे की भविष्यामध्ये येणाऱ्या काही काळामध्ये शेती पिकवणं हे आपल्या हातात आहे. आज जरी तुम्ही समाजसेवेच्या दृष्टीने काम करत आहे, परंतु समाजसेवा हे देखील आपल्या घराचा प्रपंच आणि घराची जे अ, सुधारणा करत आहात, त्याचबरोबर समाजसेवा ही आवड असन यामध्ये आपण लाख मोलाचा वाटा या ठिकाणी आपल्याला सरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पाहायला मिळते. सर, तो आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.